केस जरा मागे घ्या असं.
मला पडलीच नाही आज.
फ्लॉन केलं पाहिजे ना.
या.
हो. ए, मी नाही मम्मी, मी नाही. आज मी नाही. वहिनी द्या.
काय मी काय सांगितले?
एवढेच आहे.
तांदूळ बघू दे. दोनच आहेत, 2 रुपये द्या. 5 रुपये 500 रुपये समजून घ्या आणि खुश राहा.
हे घ्या तुमच्या पोराला डायपर आणायच्यात ना, बघा येत आहेत काय.
सुखी. अरे डोळ्यातनं पाणी आलं.
वेडा बहिणीची वेडी बाय.
सरप्राईज.
ओ, कोण म्हटलं माझे भाऊ वाईट आहेत? नाही, तुम्ही ऐश करा.
आता त्याच्यामध्ये नाही, भाऊबीजेला भरून द्यायचा.
कोण आहे?
अगर रागिनी ओ.
Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटक ना? होप सो सगळे टाकाटक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि आज आहे रक्षाबंधन. सो रक्षाबंधन निमित्त दीदी येते इकडे. दीदीची जस्ट आता फ्रेश झाले, आंघोळ झाली तिची, फोन केला होता मी. माझी पण आंघोळ झाली आणि मॅडम पण इकडे आता तयार होत आहेत. साडी घातली ना आज चक्क. अरे बाप रे, तुम्ही कुठे चाललाय साडी घालून? रक्षाबंधन तर आमचं आहे. सो मॅडम पण चाललेत मुंबईला. सो त्या मुंबईला जायला निघत आहेत, थोड्या वेळाने निघतील. इकडचं रक्षाबंधन झालं की सो ते तिकडे ठाण्याला जायचं आहे त्यांना रक्षाबंधनसाठी. सो त्या चाललेत आत्ता. आत्ता म्हणजे दुपारी निघणार आहेत, हो ना? बाई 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 बाई, मोगऱ्याच्या फुलांचा गजरा. हे फुलं अशी काय आहेत? प्लास्टिकची लागतात मला, पेपराची. अरे खरोखरच आणायचा 15 रुपयाचं ग.
कोण आणायला पाहिजे? कोणी आणायला हवंय?
मला सांगितलेलं, मला काय माहिती गजरा घालते की नाही. मला वाटलं तुम्ही नाही आत्ताच्या पोरी फॅशनेबल का. गेला गजरा, पडला खाली.
ए पडला खाली, लावायला लागेल त्याला नीट.
हा तेरी, मला वाटलं आत्ताच्या पोरी गजरा नाही घालत. हे फुलं पडली काय ग?
अरे देवा.
पेपराचा गुंडा.
आणि आंघोळ तरी गेली ना?
झालं?
ए
तू आंघोळ तरी केलीस? आंघोळ कोण आले?
नाही नाही वाटत नाही.
येस, सकाळी 6 वाजता उठून आंघोळ केली.
मस्त साडी का नाही नेसली?
भावाला शोधते, भाऊ कुठे आहेत? भाऊ गायब.
इथंच आहे बघा, ते कपाटातच आहे पावडर पाहिजे.
कसला आवाज आला तुला? पायचल घेते.
भेटला का? हा,
काय मम्मी, उगवत पुरवत मावळत काय ती दिशा सांग.
असं देव जसं असंच ना.
दीदीला करायचं फोटोशूट, आपण मी ह्याच्यावरच करणार आहे.
मी नाही, तू काय बरमुड्यावर.
इथे देऊ.
ते मागे
चांगले कपडे घाल.
आता हे कोणा येणार रे, काय करताय ते?
हे लोक म्हणतील वहिन्याच आहेत, वहिन्याच आहेत, मला सांगते काय व्हिडिओ
एवढा वेळ 1.5 तास झाले मेकअप करते आणि साडी घालते. मी एकदा कपडे घालून परत बदलले पण.
क्लास लावलेला का ग?
माझ्याकडेच.
आजोबा आजोबा बघतायत.
हा श्रुती, क्लास लावलेला?
हा हो,
आम्हाला पण शिकव ना.
शिकवते. गिफ्टचं कुठं काय दिसतच नाही.
हे बघा, ह्यांनी जी कामं करायला पाहिजेत तीही करते.
ए, इकडचं मी काढलंय ते आता तिकडचं तिला काढायला दिलंय मी.
हो हो हो, आरतीची तयारी करा जा, आरतीची तयारी करा.
तिची कला नको बघायला, करून ठेवले मी. मी तुम्हाला माहिती आहे ना, मी फास्टर आहे.
कला त्यांच्या लग्नात दिसली बहिणींच्या.
You know. भैया मेरे राखी के बंधन को निभाना, हमारे लिए बड़ा सा गिफ्ट लेके आना.
फॅन बंद आहे, बंदच आहे.
कपाटात ठेवलंय काय? हा,
हो.
कपाटात
उचलेल काय? जड आहे.
नाही उचलला नाही, तुम्हाला जायला लागणार आहे.
कपाटाच्या वर असेल. कपाटाच्या वरती असेल.
आता बघा, 1 रुपया काढेल आणि देईल. मला माहिती आहे ना.
काय म्हणताय, काय म्हणालाय?
1 रुपया.
तू आठवण करून देतेस काय?
1 रुपया. आणि 1 रुपया नाही दिला मग काय द्याल तुम्ही?
तू काय 2 देईल?
नाही सांगते, 1 रुपया जर नाहीच दिला तर मग तुम्ही काय द्याल?
म्हणजे वहिनींना माहिती आहे ना.
मी 2 रुपये देईन.
तू पण मोठा गिफ्ट तयार करून ठेव दिवाळीला मग.
हां, मग मोठा गिफ्ट हवा या.
हा.
आत्ताच्या रक्षाबंधनवरती डिपेंड आहे.
एकटी बिचारी गरीब बहन मी.
एकटी गरीब बहीण पण एवढी 10 जणांचं <laughs> गिफ्ट घेणार आहे.
एक बहीण किती. मला माझी प्रॉपर्टी गहाण ठेवायला लागेल.
पण आज तुम्ही साडी का नेसलीत?
रक्षाबंधन स्पेशल. बा माझ्या आरती चालले.
दीदी कलर भरतील ना?
दीदी कलर तरी भरा.
कलर भरा जरा, दिसू दे तुम्ही काढताना.
मी माझ्या इथे असण्यानेच त्यात कलर येतील. धुवायला लागतील मला.
मी टाकते नंतर आपलं वाईट. तुम्ही हात अजून
नाही, माझा हात लागला पाहिजे ना थोडासा.
हो, मी कुठे जाऊ? बापरे,
वा सुरक्षा.
वाव सुंदर.
डॉट टाका वहिनी, डॉट.
नाही, हे अशी छान वाटतात. वाव, अति सुंदर.
वा.
मग तिथेच
मला
अशा प्रकारे
माझं
सगळ्यांसोबत फोटो काढायचा होता.
भाऊराया तयार झालेले आहेत.
कोण कोण कोण?
तुम्ही काय करा, तुम्ही इकडून सगळे तिकडे जावा पप्पीच्या इथं, जाताना ह्यांना पण सोडा आणि तिकडनं मग सागरला पण तिथंच बोलव. नाही पण सागरला इकडे बोलव, सागरला लवकर बोलव.
नाही, येतील. गाडी मम्मीला चालायला जाऊ.
आणि
म्हणतात ना तर दीदी
दादाला ओवाळते.
दादाला ओवाळत आहे.
करतील नंतर.
हा ठीक आहे, करते नंतर.
टोपी जरा मागे घ्या.
माग.
ए हा असाच बसतोय मम्मी.
मग
कुठून?
तुला काय असं पाहिजे?
कसं हवंय तुम्हाला? सांगितलं ना, 1 रुपयाचे 100 रुपये मिळणार.
मी कसा बसू? म्हणजे असा बसू, असा बसू?
मग
नव्हे, रिकाम्या हाताने बसतोय.
हा,
एवढे काल बसून गुलाबजाम केले, फुगली नाही ते.
सांगा. काय तुम्ही कसं
तिला अँगल दे.
तिकडनंच घे, लांब ना घे थोडा.
माझा चेहरा चांगला आला पाहिजे.
तुम्ही इकडे उभ्या राहा मग.
गुलाबजाम काळे काळे आणले.
ए थांब.
थांबा करू.
अहो, गाणं बोला. सोनियाच्या ताटी
उजळल्या ज्योती.
ओवाळी ते भाऊराया,
वहिनी गाणं बरोबर.
पुढे काय?
वेड्या बहिणीची वेडी.
वेड्या
टिक्का कुठे लाग?
तांदूळ चांगले चिकटले पाहिजे ना.
अरे व्हाईट शर्ट पडला.
ए, पिंजरवर तांदूळ थोडे चिकटतात.
अगं काय मागं पाडतेस आता?
चिकटले.
चारच
मी चारच घेतले होते त्याच्यात.
ग माणू,
फेविक्विक आहे ना, फेविक्विक
जेवढे तांदूळ चिकटणार तेवढा मोठा गिफ्ट.
म्हणजे 4 लाखाचा.
बघा आता.
आता एक तांदूळ चिकटलाय.
मग 1 रुपया.
ही मम्मी पण आहे ना.
अरे सोनारक ना का नाही सांगितली होती राखी?
अरे झाल्याच नाही तयार, काल गेली होती ना मी.
शेसर मार, शेसर मार.
सेसर मार्ग.
नाही ते शेसर मारणार तेवढेच आहेत भेटणारे. हा.
तू काल खाल्लेस आहे.
नाही मी नाही खाल्लं.
अक्का भरव, अक्का भरव.
नको अक्का, ते ते आतमध्ये पीठ लागेल सगळा.
खा, बारीक भरवलाय मग. दे आता. ए मी नाही मम्मी, मी नाही. आज मी नाही. वहिनी द्या.
काय मी काय सांगितले?
एवढेच आहेत.
तांदूळ बघू दे. दोनच आहेत, 2 रुपये द्या.
5 रुपये, 3 रुपये एक्स्ट्रा दिले.
मी नाही.
यावर्षी बजेट वाढला, गेल्या वर्षी 1 रुपये दिला होता, यंदा 4 रुपये. जशी माझी पगार वाढेल तसं तसं तुला भेटेल.
तुला सांग.
बाई घे आणि रिकामी नसते.
ए मम्मी मी नाही यार.
सुखी राहा, समाधानी राहा.
हा,
पाया पड की नाही?
पाया पडायचं.
मी नाही, पहिले गिफ्ट पाहिजे.
यांच्या पाया पडा.
पाया पड, चल पाया पड कर.
मी नाही.
मग अजून 5 रुपये वाढवतो.
अरे नका रडू.
बाई रडवते. बस आता एवढीच वापरू शकते.
टेकून टेकून काय
असं टेकायचं असतं.
कुठं आहे गिफ्ट?
काय दिले ना, अजून काय पाहिजे?
मग ह्याच्यात मी काय किती काय काय बंगला, गाडी आणि काय ड्रेस पण येईल.
फुल ना फुलाची पाकळी माझं लागेल ना खारीचा वाटा.
हो हो,
पाकळी नाही, त्यातल्या आतल्या ज्या बिया असतात ना त्या आहेत, त्या पण येणार नाही त्याच्यात.
हे 5 रुपये 500 रुपये समजून घ्या आणि खुश राहा.
हे घ्या आणि तुमच्या पोराला डायपर आणा याच्यात ना, बघा येत आहेत काय.
सुखी. अरे हे गाईज बघा रडायला लागल्या, डोळ्यातनं पाणी आलं.
वेडा बहिणीची वेडी बाय.
सरप्राईज.
ओ पैसे वाचले माझे.
ए हे काय, हे काय?
पडले पडले.
चांदीचं आहे की हे खरोखर चांदीचं आहे की?
नाही, त्याला पाणी लावून आणले.
लॉकेट चांगलं आहे ना?
हा,
आता गिफ्ट आवडले की नाही?
माझी चॉईसच चांगली असते.
लॉकेटची चॉईस माझी आहे.
म्हणून गोष्टी अशा जरा सांगितल्या ना की ते आपल्याला गिफ्ट मिळण्याची अपेक्षा ही म्हणजे वाढते.
नाही तर रडली होतीस तू.
आता आलेला डोळ्यात पाणी.
चला उचला आता.
आता तरी समाधान.
5 रुपये घेतले.
घे चल, दिले तुला, ऐश कर.
ते घालून तरी बघा.
घाला ना आता.
घाल की नाही आता.
पण थोडी जरा छोटी पाहिजे होती, माझ्या गळ्यातून दिसत नाही. ए हे काढ ग. कोण म्हटलं माझे भाऊ वाईट आहेत? मम्मी काय पण बोलते.
दिले की भाऊ गोड काय?
ओ वहिनी घाला हो हे.
नाही, ती सूट नाही होत, आपण बदलून आणू.
नको, चालेल मला, मी सूट करून घेईल.
बदलाय गेले मग परत येत नसते.
म्हणूनच सांगते चालेल मला.
त्यांना माझ्या दादासारखं
हे घे तुला. नाही हे तुम्ही ऐश करा.
आता त्याच्यामध्ये नाही, भाऊबीजेला भरून द्यायचं.
तोपर्यंत ठेवा.
तुमच्याकडे असू दे.
नको
खाली वाक, खाली वाक, वाक वाक.
नाही, एवढंच वाकू शकते मी.
काय पण घालत पडायला आंघोळ केल्यावर पडली ना.
आई साहेब मातोश्री आपले पाय
अगं केस
केस विस्कडलेस आशीर्वाद देता देता.
नाही, तू खाली मान वाकवलीस ना तेव्हा.
तुमच्या
नाही, मला पडायच्या मी पडलीच नाही आज.
दिसत नाही केस, जरा मागे घ्या असं.
फ्लॉन केलं पाहिजे ना.
या. हो.
उद्या पाणी त्या घरी आल्यावर पाण्यात काय टाकून देऊ नका.
अगं आई. या साहेब. अगं
रांगत रांगतच चालले.
कशाला पाया पडते?
नाही, आज पडलीच नाही.
असंच म्हणताय कशाला पाय पडताय आणि पाय पुढे करताय.
दादांचे पाय ओढून आणा. माझा नको लोक म्हणतील काय ननंद पाया पडायला
तुम्ही पण या. ओ
हो, तुमच्या पडायला
लावते.
या, मी
पाहिजे पाया.
पडू दे, नणंद मोठी आहे.
पडते रोज. ननंदबाई मोठे आहेत ना.
अष्टपुत्र सौभाग्यवती हो, पोरं माझ्यासारखी हो.
हो.
अगं ते त्याच्यावर.
मग असू द्या, आशीर्वाद आहे तो माझा.
वडचीला.
नको वेड्यात काय, नको नको आओ
बेटा
तुम्ही पण उद्या आल्यावर जेवायला द्या,
चहा घ्या, मी पाणी देते.
स्पेशल पदार्थ द्या. ते काय अजून भेटले नाहीच आहेत.
गुलाबजाम भेटले ना?
एक चहा.
मीच केले आणि मलाच सांगा आता गुलाबजाम भेटले.
गुलाबजाम खाऊन बघा कसे.
सो गाईज, आता आम्ही चाललोय फोटोशूटला. आता यांचा नटापटा कधी आवरेल माहीत नाही. एक चला झालं लवकर, भूक लागली.
कानातले घालू दे मला दुसरे.
तुम्ही काय कर, तुम्ही चाल ना बाहेर
अरे रील करायची.
चला. सो गाईज, तुम्ही आता म्हणत असाल आमची गँग कुठं आहे. गँग ॲक्च्युली सगळे गेलेत, दोघेजण गेलेत कॉलेजला, दोघेजण गेलेत कामावर. सो अर्ध्यांना सुट्टी नसल्यामुळे आता बाकीच्यांचं रक्षाबंधन संध्याकाळी सेलिब्रेट करणार आहे आल्यावरती सगळे. मे बी ते आत्याच्या घरी होईल, आत्याकडे जाणार आहे सगळे. सो तेव्हा सगळे भेटतील आपल्याला. आता करतो यांचे फोटोशूट, यांच्या सगळ्यांना काढायचे फोटो.
असं कसं तरी ते उभं राहतात तसं ना, असं काहीतरी
कसं कसं?
गॅलरीत छान होतं.
असं असं पाय ठेवून असं कसं तरी उभं राहतात.
सो इकडे फोटोशूट चाललेला आहे. अरे कुठे चाललात?
आम्ही फिरायला.
ड्रेस चेंज केलात?
हो, काय करू आता?
सॉरी, साडी.
आवाज नाही तुझा.
मला कुठेतरी निघाले.
या कुठे निघाले वहिनी सांगा तरी.
मी चालले रक्षाबंधनला.
संपला रक्षाबंधन,
भाऊबीजेला.
भाऊबीजेला, आता भाऊबीजेला येणार डायरेक्ट.
तर गाईज, आम्ही आलो आता तेजसच्या घरी. तेजसच्या घरी तेजसला आता राखी बांधायला आलं दिदीला घेऊन. आता इथून राखी बांधून झाल्यानंतर मामाकडे जाणार. आजचं आमचं आज फिरतीचं काम राहणार आहे आणि मी ॲज अ ड्रायव्हर नेहमीप्रमाणे ड्रायव्हिंग करतोय. माझ्या हातात अजूनपर्यंत राखी बांधलेली नाही आहे. माझं रक्षाबंधन आज संध्याकाळी होणार. हॅलो गाईज,
हाय गाईज, आम्ही चालू आहे.
कसे आहेत बाबा? गिफ्ट बघू दे.
गिफ्ट
गिफ्टचं ठेवण मी आहे. हा गिफ्ट माझ्याकडे.
बहिणींसाठी आहे.
नाही, या साईडला बरोबर आहे. असं बसायचं ना.
उजळल्या ज्योती ओवाळी बाऊराया, वेड्या बहिणीची वेडी ही माया. ॲडी ॲडी वाकून बघतोय.
ये दादा नाही आला, दादा आजारी आहे. आपला भाव आलाय.
अरे काय हात
बघ ना लपतोय.
किती दिवसांनी येतो
तो. मला वाटतं कॉलेजवर.
ए असू दे, काळा रंग
मातीचा रंग आहे आमचा.
हा
देवाचा असतो.
रंग नाही मातीचा, तुम्हीच मातीचे.
हा सुटली नाही पाहिजे.
आवड नस पूर्ण दाबून टाक.
सुटली तर पुढच्या दिवशी गिफ्ट परत घ्यायला येईल मी.
हे घेतलंच पाहिजे.
बस बस दे दे माझ्या हातात दे ना.
चांगलं आहे.
आता माझा तेजस मोठा आहे, खुशी लहान आहे आमची, पण सगळे खुशीच्या पाया पडतात. आमच्याकडे पद्धत
नाही.
आम्हाला पाहिजे असं आम्ही बरोबर घेतो.
गिफ्ट आहे मग कशाला उघडतेस?
पण ते तिच्या हातात आहे, ती मी तुम्हाला द्यायचं नाही वापरायला. देऊ नको.
म्हणजे वापरू शकतो ना आम्ही पण काय. हा मग ठीक आहे ना, मग ते येस येस.
असं नाही द्यायचं रे.
अरे.
हे ते पण वापरू शकतात.
तुझा हे रुतबा नाहीये का? नाही, मी त्याचे नाव सगळे फोडून आणले वरची खालची पूर्णच उघडलं गेलं पाहिजे.
आयफोन नको यार.
अरे ते नाही.
अरे यार, अरे यार, मेरे को लगा था बेला विटा.
अरे त्याचा प्रश्न नाहीये आता ते.
चला आता एक दोन दोन तुझ्या दोन माझ्या.
आता व्हिडिओ सगळे बघणार.
हा? अरे असं ए आलं आलं.
मध्ये.
हा? अरे रॉक चालू, ओरडू नको असं.
मग ते फोन लावतो, फोन नाही लागत.
दिसलं पाहिजे. परत मला पोरगी नाही भेटणार.
का रे?
असं ओरडू नको. सासू अशी असलं कशी आपण सासू अशी असेल तर कसं काय येईल?
शोधायला.
असं ओरडू नको ना. स्टूल स्टूल.
पॉइंट आहे, पॉइंट आहे.
हा हा, तुझा पॉईंट.
बरं, मग म्हटलं भेटलो काकींचा.
आशीर्वाद घ्या काकींचा. आशीर्वाद, चांगला आशीर्वाद द्या कुठला तरी.
कुठला तरी म्हणजे हा, ठरलेलं असते का?
अजून किती मोठा हो, मोठे मोठे व्हा.
बस आता आता किती मोठा.
आता कुठं थोड्या दिवसात
पेढे घेऊन ये, चेंज.
हा हे द्या, असलं काहीतरी द्या ना.
पेढे घेऊन ये.
बर्फी
चालेल आपल्याला, काही चालेल.
इथे आहे,
बर्फी बरं आहे.
काजू कतली चालेल.
इथे आहे का?
जोडी जुळं असलं तरी चालेल.
तर आम्ही आता आलोय आमच्या ऋदूचा नाही, रिषभच्या बड्डेला. त्याच्या मुलाचा बड्डे आहे, तिकडे आलोय. व आता सगळे जमलेत. आम्हाला ॲक्च्युली लेट झाला आहे आता. आता आमच्या नावाने शिव्या घालत असतील सगळे. बघूया आता कोण कोण आलेत ते. सगळेच आलेत बहुतेक.
घेतो सगळ्यांची.
काय डोळे घारी.
Hello guys, we are coming finally. आलोय.
कोण भेटले राज?
इकडे कोण आहे?
रागिनी ओ.
हे रुद्र, हे रुद्र,
हे रुद्र.
मामा.
वाजले किती होते?
एक एक घे चल.
थांब ना, आता राखी का बांधायची.
तर अशा प्रकारे इथे आहे बर्थडे बॉय.
अरे पाठीमागे बघ, माणसं आहे.
आणि हे आहे लोखंडी सळी.
ए, जा रे, काढली आता.
कोणतरी कमी आहे. मुन्ना कुठे आहे?
हा काय मुन्ना?
माझा भाव कमी आहे.
मामा.
मामा.
आणि कोण कमी?
रक्षाबंधन.
तुला घुरतोय दिदी तो.
तर गाईज, आम्ही सगळीकडनं राख्या बांधून आलोय सगळ्यांना, पण आज आमच्याच घरात आम्हालाच राख्या बांधलेल्या नाहीत अजून.
मी तो घुरतोय.
आमची दीदी दीदीला जरा जास्त झोप लागते ना, त्यामुळे कसं दिवसभर झोपून गेलाय तिचा.
तिकडनं जा.
हे भाव सगळे होते.
राखी बांधायला काढतात.
हा सर्वात छोटा भाऊ बघतोय बघ कसा बाय.
असा तो आता
फ्लॅश मारू.
काय रक्षाबंधनचं गाणं विसरलं मी.
आये पदारी.
ओवाळी ते भाऊ.
ओवाळी ते भाऊ राया, शेंगुडे आला भाऊ राया. टेबल एवढा लांब ठेवला.
हे ते दाखवू नको मला, लपून ठेव.
आता भरवायच्या भाऊंचा मान आहे. छोट्या भाऊंच्या ह्याच्यापासून
तो कारला ठेवलेला फ्रीज मध्ये.
हसतायत हसतायत.
चिल्लर आणले होणार.
बरं, तुम्ही रिकामे येऊन बसला नाहीत ना?
आम्ही एक एक रुपया
आमचे पैसे तिकडे राहिलं.
मला उदार घे.
तू सांगितलं पाकिट घरात ठेव, बघ आता कसं करते.
बर्थडेसाठी पण झाली असती.
या कोणत्या अँगलनी घेते ही?
चांगला आहे आमचा अँगल.
ऑनलाईन.
ते असं ऑनलाईन द्यायचं असतं.
आजकाल चालतं.
ह्याला पण लावा एक एक.
बहिणीच.
वेड्या बहिणीची वेडी माया.
बहीणच वेडी आहे.
मला वेडी म्हणलास?
आता राखी कच्चं बांधलं.
काहीतरी ते लसतोय.
जसोय का खाजवतोय?
मुंगी चावली.
भाऊ राया, माझे दोन भाऊ राहिलेत.
बाहू, हा माझा बाहू घे तुला.
माझा राहुल नाही.
ए, ऋतिकला फोन करा.
पप्पाला फोन लावलेलास का तू?
आता कर, व्हिडिओ कॉल कर श्रुती, व्हिडिओ कॉल कर त्याला.
नको नको करू.
ए, नाही, बांधून पाठवलं सकाळी काकी.
आत्ताच केला.
त्याला पण घ्या मध्ये.
उठून बस रे.
उठून बस नाही.
उठून बस, हात पुढं कर.
हे बघ, एक तुझी चुरले.
हात पुढे कर.
टिक्का लावते, टिक्का.
कॅमेऱ्यावर लाव.
अगं, माझ्याशिवाय कोणी बांधलं ना तुला एवढ्या? हे पण त्या जाऊ दे, माझी ती माझी राखी आहे. मी मम्मीशी पाठवून देते. भाऊराया, मी इथून अखेर टाकते, अक्षता म्हणते तांदूळ टाकते.
ओवाळत आहे तुम्हाला.
अरे.
अरे दे.
ए, किती ते केक कापायचा, चल.
त्याचं काय?
तर काय?
हा, नाही तर काय? ए, त्याला डबल भरव.
आता मला माझी नको मला ती उत्याची भरवली.
हाय हाय, जी टेक्निक बघायची.
काय काय हळूच.
आयुष्मान भव. आयुष्मान भव. अभ्यास कर, मोठा हो, पैसे कमाव आणि दीदीला दे.
इकडं राख्या बांधतात, पाया पडतात ते भाव.
डोकं टेक खाली.
अरे टेक.
अगं, म्हातारा माणूस झालो मी.
पाया पडा बहिणीच्या.
औक्षवंत हो.
ओ, तुम्ही पण पडा.
पाय पड माझ्या.
पडा.
हा.
कॅमेरा.
मोठा हो.
बहिणीने केली गुलाबजाम कुठे आहेत?
आहेत घरी, पण नाही झाले ते व्यवस्थित नाही झाले, म्हणजे व्यवस्थित.
अरे, याची चव नाही मला समजली. परत एकदा बघू दे.
बघू दे रे.
खाली घे तिकडे बाबू.
ए, तू पडायचं असतं पाया.
आयुष्यमान भव बाय, मी पण पडतो.
नाही, बहिणीने कधी पाया पडायचं नसतं. नको मला, मी गोड भरपूर झालंय. ए, चला, केक केक केकची तयारी करा. नाही, चल लवकर.